नमस्कार शेतकरी मंडळी, आपलं पशुधन चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. शेतकरी मंडळी, सोयाबीनला मिळाला इतका रुपयाचा हमीभाव, केंद्र सरकारची मोठी घोषणा काय आहे सविस्तरपणे पाहूया. चला तर मग सुरू करूया. कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या पाठपुराव्याला यश मिळाले असून केंद्र सरकारकडून महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन राज्यामध्ये नव्वद दिवसासाठी किमान हमीभावाने सोयाबीन केंद्र खरेदी सुरू करण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. सोयाबीनला किमान किती रुपये प्रति क्विंटलामागे हमीभाव मिळाले मिळाले त्याबद्दल जाणून घेऊया. केंद्रीय कृषी मंत्रालयाने धनंजय मुंडे यांनी केलेली मागणी मान्यता करत समर्थन मूल्य योजनेच्या अंतर्गत सोयाबीन आणि उडीद ही दोन्ही पिके नव्वद दिवसासाठी हमीभावाने खरेदी केंद्र सुरू करण्यास मान्यता दिली असून सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना आर्थिक मदत हवी व बाजारभाव पडल्याने शेतकऱ्यांना नुकसान होऊ नये यासाठी हमीभावाने सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करण्यास मान्यता देण्यात आली असून केंद्र सरकारने महाराष्ट्र व कर्नाटक या दोन राज्यामध्ये सोयाबीनची किमान आधारभूत किंमत चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल निश्चित केली असून गेल्या वर्षी सोयाबीनचे भाव पडल्यामुळे शेतकऱ्याचे मोठे आर्थिक नुकसान झाले होते. त्यासाठी कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी सातत्याने पाठपुरावा करून राज्य शासनाच्या वतीने सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपये आर्थिक मदत देण्याचा मोठा निर्णय घेतला होता. यासाठी राज्य सरकारने चार हजार दोनशे कोटी रुपये अनुदान उपलब्ध करून दिले आणि आता लवकरच या अनुदानाचे थेट वितरण शेतकऱ्याच्या खात्यावर करण्यात येणार आहे. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.